हाय, हे बघा, बोल तू स्कूलमधून आला ना तू? सांग त्यांना स्कूलमधून आलो मी.
मधून आलो.
काय बनवायचं आहे आपल्याला?
pineapple.
रितुल उद्या pineapple बनणार आहे, त्याचा कॉस्ट्युम बनवायचा आहे उद्या स्कूलमध्ये ऍक्टिव्हिटी. हे बघा, आता आम्ही ना काय बनवतोय?
आणि काय pineapple.
pineapple. हा कोणता पेपर आहे? Green, white, white नाही, कोणता आहे हा?
Green, white, white,
येल्लो.
yellow,
आणि हा ग्रीन.
green.
मग काही ग्रीनची कॅप बनवायची आणि याची काय बनवायचं? पायनॅपलची बॉडी बनवायची.
माझी
बॉडी.
बोली
चला मग रितुल चालू आहे मस्ती. जेवण झालं रितुलचं आता. आता pineapple बनवायचं, उद्या ऍक्टिव्हिटी ना स्कूलला, मग ते रितुलला घालून जायचंय.
मम्मी बोलायची
तो पण रितुल ना होमवर्क करणार. मी तुम्हाला बोलले होते ना ब्लाऊज शिवायला टाकलंय, दाखवेल म्हणून, तर ते दाखवते. मला खूप आवडलं म्हणून मी तुम्हाला दाखवते, कारण खूप छान शिवलंय. नॉड लावलेले, मला लटकन नाही आवडत, केस अडकतात ना माझे म्हणून. सिम्पल आहे, फक्त हाताला जरा वेगळं घेतलंय बस. कॉमन झालेलं आहे पण माझ्यासाठी खूप वेगळं आहे. मी कधी असं शिवत नाही, आवडत नाही मला तसं. सिम्पल आवडतं मला जर घातलं तर. हे बघा, हे बघा, ही साडी दाखवली ना, या साडीवरच आहे ते. बाबा छान आहे रितुल.
नाही.
ही साडी कोणी घेतली? आईने, भांडूपच्या आईने, मोठी मम्मी,
कोण आहे? माझी भांडू, मोठी मम्मी. कोणती मोठी मम्मी?
रितूची मोठी मम्मीने घेतली ना ती साडी.
कुठची होती मम्मी?
मला फक्त काम करता करता ना वेळ नाही मिळाला व्हिडिओ टाकायला, त्याबद्दल सॉरी. हा, तरी रोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन मी.
कसे म्हणायचे?
नाही आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही वाटल्यास कमेंटही करू शकतात.
मी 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 म्हणतो, मी म्हणतो, मी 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 म्हणू केलं नाही मम्मी माझ्याकडं
चला मग बनवून घेते आणि बनवून तुम्हाला दाखवते मग मी, कारण तू काही शांत बसत नाही आहे, त्याला खूप उत्साह आलाय, तो म्हणतो मी बनवतो, तू नाही बनव.
केलं नाही मम्मी.
आणि त्याला बनवायला येणार आहे का सांगा तुम्ही, येईल का त्याला बनवायला?
नाही मम्मी, नाही आहे मम्मी, क्लेल नाही आहे.
चला मग बाय. मी बनवलं तुम्हाला दाखवते. हा,
मी बनवते.
हे बघा तुमचं pineapple बनवून तयार झालंय. हे बघा, आणि ही पायनॅपलची कॅप. कसं वाटतंय तुम्हाला? आवडलं का? उद्या त्याला त्या ऍक्टिव्हिटीसाठी स्कूलमध्ये घालून जायचंय.
हे घालून दाखवते बघा, इथं दाखवते ना. हे बघा, इथून pineapple झाला. त्याला नॉट लावायचे. हे बघा, कसं वाटतंय आमचा pineapple, त्यांना विचार.
कसं वाटते pineapple?
छान दिसतोय का मी?
छान दिसते का मी?
चला मग, बाय.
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 बाय.